शरीर माणसाचं कसं तयार होतं? दोन पेशींपासून अख्खा माणूस घडतो, आहे का नाही? एक स्पर्म, एक ओवम, हे दोन्ही येतात आणि त्याच्यापासून बाळ होतं. तर जे पुरुष मूल आहे, म्हणजे आपण पुरुष मुलाची जी गोटी किंवा टेस्टिस आहे ही त्याच्या पोटात असते. कधी? ते बाळ आईच्या पोटात असताना 6 ते 9 महिन्याच्या दरम्यान मुलाच्या ज्या पोटात ती स्वतःची गोटी आहे ती सरकत सरकत जांघेद्वारे अंडकोशात येते. कळालं? आता काही लोकांची सरकून खाली येत नाही, मग त्यांना जन्मजात एक टेस्टिस नाही असं म्हणतात. ते नसतं असं नाही, ते आतमध्ये राहिलेलं असतं, ते ऑपरेशन करून खाली आणावं लागतं. तर ही जी गोटी आहे ही जांघेद्वारे सरकत सरकत खाली येते. एकदा खाली आली 9 महिन्यापर्यंत की नंतर ती वाट बंद होऊन जाते. कळालं? पण जन्मानंतर 2-5% लोकांच्यात ही वाट उघडते. ती कशामुळे उघडते? तर एकतर पोटातलं प्रेशर वाढल्यामुळं किंवा पोटाचे स्नायू वीक झाल्यामुळं किंवा दोन्हीमुळं. आता पोटातलं प्रेशर वाढलं तर महत्त्वाचं काय आहे, पोटात आहेत स्नायू, ते स्नायू एक्सपांड होतात आणि ते सगळं प्रेशर सोक केलं जातं. पण पोटात दुर्दैवानं काही ठिकाणी मी त्यांना मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट म्हणतो. जांघेत जिथून दोन टेस्टीज बाहेर आले, दोन गोटी बाहेर आले आहेत, तो पण एक मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे. कारण पोटातलं प्रेशर वाढलं की तो डिफेक्ट उघडतो आणि पोटातले आतडे बाहेर यायला लागतात.